चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा, ही श्रावण महिना निघणार आहे. आज आहे दिवधुईची अमावस्या. तर उद्यापासून आता ह्या महिन्यात 5 सोमवार आलेले आहेत. तर आजपासून आपल्याला खरंच महिनाभर असं म्हणजे आपल्या घरातच खूप असं प्रसन्न वातावरण असतं आणि खूप जितके आपण महादेवाची सेवा करू तितके आपल्याला कमीच वाटते आणि खूप असं घरात देव्हाऱ्यातसुद्धा म्हणजे प्रसन्नमय वातावरण असतं. आणि बघा, ही दिवधुईच्या अमावस्यापासून खरंच आता 2-3 महिने दीपावलीपर्यंत सण सण आणि आनंदमय वातावरण खूप सुंदर असं समाधानी वाटते. आणि जितके आपले देव भगवंतासाठी सजावट करू तितके आपल्याला कमीच वाटते. तर बघा, ही सजावट छोटीशी केलेली आहे, प्रयत्न दाखवले. आपल्याला जरी काही रांगोळी काढायला वेळ नसेल तर विकत काही सगळं मिळतं. तर त्याच्यामुळं ही सगळं खूप सजावट केल्यावर भगवंत साक्षात आपल्याला घरात त्यांचा वास राहतो आणि आशीर्वाद देण्यासाठी सज्ज असतात. खूप खूप सुंदर. बघा, छोटासा प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.